पुण्यात गुन्हेगारीवर पोलिसांचा जोरदार हल्लाबोल. टोळीयुद्ध आणि कोयता प्रकरणांना आळा घालण्यासाठी राबवत आहेत नियोजित मोहिमा. पुण्यात सध्या गुन्हेगारी खूप वाढली आहे. टोळ्यांचं भांडण, कोयत्याचा वापर, घरफोडी आणि वाहनांची तोडफोड अशा गंभीर घटना घडायला लागल्यात. यावर लगाम घालण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पोलिसांना सज्ज केलंय. शहरात कडक बंदोबस्त, गस्त आणि नियम लागू करून संशयित मंडळी आणि वाहनांची कसून तपासणी सुरू आहे. अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर आणि टोळ्यांशी संबंधित गुन्हेगारांवर विशेष नजर ठेवली जाते. या मोहिमेचा मूळ हेतू गुन्हेगारी कमी करून नागरिकांना सुरक्षित वातावरण देणं हा आहे. त्यामुळे आता पुण्याच्या सुरक्षेचा प्रश्न नक्कीच सुटेल अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त केली जात आहे. तुमच्या भागातली खरी बातमी फक्त पुणे लोकवर. आत्ताच फॉलो करा आणि शेअर करा पुणे लोक.